ज्यांच्या मतांवरती आज मुंबईमध्ये इतक्या सीट्स आल्या, त्या कुठल्या मतांवरती आल्या हे मला सांगायची गरज नाही. त्यांनी भरभरून मतदान केलं, मुस्लिम समाजाने आपल्याला पूर्णपणे विश्वास आपल्यावरती दाखवला आणि काल त्यांचा ऐतिहासिक वक्फ अमेंडमेंट बिल काल पार्लमेंटमध्ये इंट्रोड्यूस होत होता तेव्हा हे सगळे नऊच्या नऊ खासदार पळून गेले. आणि जेव्हा सगळ्या पक्षाचे लोक, प्रतिनिधी, गटनेते त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त करत होते, कारण की काल स्पीकर साहेबांनी ऑपोजिशन पासून सुरुवात केली, सगळ्यांना तिथे बोलण्याचा अधिकार दिला होता, बोलण्याचा वेळ दिला होता आणि वेळ देऊन सुद्धा बिल इंट्रोड्यूस होण्याच्या अगोदरपर्यंत हे लोक बसले होते आतमध्ये. बिल इंट्रोड्यूस झाल्यानंतर नऊच्या नऊ खासदार पळून गेले सभागृहाच्या बाहेर. आम्ही बघत होतो की काय बोलणार आहे, की ज्यांच्या जीवावरती, ज्यांच्या मतांवरती, ज्यांनी तुम्हाला पूर्णपणे विश्वास दाखवला लोकसभेमध्ये, पूर्ण नाईन्टी नाईन पर्सेंट मतदान आपल्याला केलं, पण आज त्यांच्या बिलावरती आम्ही बोललो, आम्ही आमचा स्टँड, पक्षाचा स्टँड, शिवसेनेचा स्टँड तिथे क्लिअर केला, बाकी पक्षांनी त्यांचा स्टँड क्लिअर केला, ऑपोजिशननी त्यांचा स्टँड क्लिअर केला बिलावरती, पण हे बाहेर जाऊन पळाले. मला वाटतं हा जो काल पळपुटेपणा यांनी केलाय, मुस्लिम समाजाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की कोणावरती आपण विश्वास दाखवला. दोन हजार एकोणीसला हिंदुत्वाच्या पाठीमध्ये खंजीर यांनी खुपसला आणि दोन हजार चोवीसला ज्यांच्या मतांवरती हे निवडून आले त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम काल यांनी केलं. म्हणजे अगोदर हिंदूंच्या विरोधामध्ये गेले आणि आज जे आहे ज्या मुस्लिम लोकांनी आपल्यावरती पूर्णपणे विश्वास दाखवला, आपल्याला भरभरून मतदान केलं, आज त्यांचा बिल होता, आज सगळ्यात महत्त्वाचा विषय होता वक्फ बिल, त्याच्यावरती तुम्हाला तुमची भूमिका ठेवायची होती, ती भूमिका न ठेवता तुम्ही पळून गेले, कारण की स्वतःच्या स्वार्थासाठी. बाबा आज हे पण गेलेत, उद्या हे पण जातील, काय करायचं? फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे राजकारण करतायत, हे कालच्या यांच्या भूमिकेवरून दिसून आलं.